गोमाल येथील आदिवासी युवतीच्या मृत्यूप्रकरणी दोषींवर कार्यवाही करा, नंदिनी टारफे. बुलढाणा जिल्हाधिकारी मार्फत राज्यपालांना दिले निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील गोमाल या आदिवासी गावामध्ये सुविधाअभावी सोळा वर्षीय युवतीच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या अधिकारी व राजकीय पदाधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी करत आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय महामहिम राज्यपाल यांना निवेदन पाठवण्यात आले. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदा तालुक्यातील गोमाल या आदिवासी गावांमध्ये सोळा वर्षीय युवतीची अचानक तब्येत बिघडली. तिच्या उपचारासाठी जात असतानाच त्या सुविधाअभावी मृत्यू झाला. गावात कुठल्याही प्रकारची वैद्यकीय सुविधा किंवा रस्त्याचा अभाव, दळणवळणाची साधने उपलब्ध नसल्यामुळे या मुलीला अक्षरशः झोळी करून गावातून दुसऱ्या ठिकाणी वैद्यकीय उपचारासाठी नेत होते. वेळेत उपचार न झाल्यामुळे या लहान मुलीच्या रस्त्यातच अंत झाला. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे लोटली आहे, तरी सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या नाकारतेपणामुळे व सरकारी यंत्रणा न राबवल्यामुळे आदिवासी व इतर परिसरांचा व गावांचा विकास झालेला नाही. ही पुरोगामी बनवणाऱ्या महाराष्ट्रासाठी लज्जास्पद शोकांतिका आहे. मानवजातीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा आम्ही या निवेदनाद्वारे जाहीर निषेध करतो व संबंधित प्रशासकीय यंत्रणा व त्या परिसरातील राजकीय सत्ताधाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी या निवेदनाद्वारे करीत आहे. तसेच मृत पावलेल्या मुलीच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची आर्थिक मदत करून सहकार्य करावे, अशी विनंती सुद्धा आपणास करण्यात येत आहे. तरी आपण या प्रकरणाची दखल घेऊन मृत पावलेल्या कुटुंबास आर्थिक मदत व शासकीय कामाची अंमलबजावणी न करणाऱ्या अधिकारी व परिसरातील सत्ता भोगणाऱ्या राजकीय पदाधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा ही विनंती, अन्यथा लवकरच तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे या निवेदनात म्हटले आहे. यावेळी कुणाल पैठणकर, नंदिनीताई टारफे, प्रदेशाध्यक्ष आदिवासी विकास परिषद, दामोदर बिडवे, प्रदेश उपाध्यक्ष बारा बलुतेदार महासंघ, प्रा डी आर माळी, जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय चर्मकार महासंघ, ॲडव्होकेट राहुल दाभाडे, आत्माराम चौतमल, अमोल खरे, गणेश झोटे, विजय मोरे, जिल्हाध्यक्ष एकलव्य भिल्ल समाज संघटना, पद्मकार डोंगरे, गजानन झगडे, संतोष मोरे, संदीप लहाने यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सुपूर्द केले आहे.
गोमाल या गावामध्ये आदिवासी तरुणीचा उपचाराअभावी मृत्यू झाला, ही अतिशय निंदनीय अशी बाब आहे. देश स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, ते पंच्याहत्तर वर्षानंतर देखील आदिवासींची जगण्यासाठी होत असलेली फरफट, बेअब्रू होत असेल, जीव द्यावा लागत असेल, तर खरंच या भाजप सरकारला सरकारला या सत्तेमध्ये राहण्याचा अधिकार आहे का? या महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसंख्या बारा ते तेरा कोटी आहे आणि या बारा ते तेरा कोटीमध्ये दहा टक्के आदिवासी समाज आहे आणि या दहा टक्केमध्ये आदिवासींसाठी साडेसात टक्के निधी हा राखीव ठेवला जातो, परंतु तो निधी आदिवासींसाठी वापरला जात नाही. आदिवासींना कुठल्याही सोयी सुविधा उपलब्ध करून घेत नाही, तो निधी इतरत्र वळवला जातो आणि म्हणून आदिवासीवर असे संकट या ठिकाणी निर्माण होत आहे. त्यामध्ये दोन त्यामध्ये दोन वर्षाची मुलगी, पाच वर्षाची मुलगी आणि सोळा वर्षाची मुलगी अशा तिघांचा दूषित पाण्यामुळं अतिसारा अतिसाराची लागण होऊन त्या ठिकाणी त्या तिघांचा मृत्यू झाला. याला जबाबदार कोण हा प्रश्न माझा या सरकारला विचारणं आहे. या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री सावंत साहेब, जर तुम्हाला या पदाचा पद पदभार सांभाळता व्यवस्थित सांभाळता येत नसेल तर तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी राजीनामा द्यावा द्यावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.